शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत तूर शिवनेरी 45च्या प्लॉटमध्ये. तूर शिवनेरी 45 ही जुन्या गावरांमधून सिलेक्शन केली व्हरायटी आहे आणि विशेष म्हणजे या व्हरायटीच्या मुळ्या जास्तीत जास्त लांबवर जातात. त्यामुळे या व्हरायटीचं जो कार्यकाळ आहे हा पाऊस जास्त पडला तर 10 दिवस लेट होऊ शकतो. परंतु आता याचं दुसरी एक कारण म्हणजे यावर्षी जास्त पाऊस झाला, त्यामुळे 10 दिवस 15 दिवस लेट झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अजून फुलावर आली नाही किंवा कुठं कुठं फुलं किंवा 30-40% फुलावर आली आहेत. तर त्या शेतकऱ्यांनी सध्या तूर शिवनेरीच्या प्लॉटमध्ये येऊन सरळ तीर आपल्याला इमामेक्टिन घ्यायचं आहे 12 ग्राम आणि दर 10 दिवसाला इमामेक्टिनची फवारणी करत राहायची. परंतु आताचा जो फुलं यायची अवस्था असेल, आता ही बघा, ही परिपूर्ण फुलाची अवस्था आहे. ही आहे साधारणतः 70-80% फुलावर. परंतु याच्यापेक्षा जर फुलावर कमी असेल तरी पण इमामेक्टिन 10 ग्राम किंवा 12 ग्राम सोबत इमिडाक्लोप्रिड 10 मिली, प्रोफेक्स सुपर 30 मिली अशा प्रकारे फवारणी घ्यायची आहे. टॉनिक वगैरे कशाची घ्यायची गरज नाही. आणि जास्त ओलावा असल्यामुळे जमिनीमध्ये अजून जमिनीला भेगा पडल्या नाही, त्यामुळं फुलं लागणार नाही, थोडा वेळ लागेल. परंतु आता ही जी व्हरायटी आहे ही थोडी अर्लीवाली आहे, शिवनेरीच आहे, परंतु यावर्षी आपण थोडं तिच्या बियाण्याला एक वेगळी प्रक्रिया केली. त्या प्रक्रियेमुळं काय झालं, ही अर्ली झाली, अर्ली झाली आणि अर्ली झाल्यामुळं याच्यावर लवकर याला फुलं लागली. तर ही शिवनेरी 45 अर्ली असं आपण याला म्हणू. तर यामध्ये दोन प्रकार, एक लेट आणि अर्ली. तर आपल्याला ही अर्ली जी आहे, ही एक नवीन प्रयोग केला आपण, तर अर्ली ही अशा प्रकारे लवकर येते. आणि या टाईमला आता सर्व इथं बघू शकता आपण, याच्यावरचा प्रयोग सक्सेस झाला आणि फुलं भरगच्च झाले आणि गच्च फुलं आली आहेत. आणि बघा, आपण इथं लागवड केली आहे. तर लागवड कशी केली, तर आपण एका फुटावर एक बी टाकला आहे. बघू शकता आपण, एका फुटावर एक बी, हे बघा, एका एका फुटावर एक एक बी आणि तसेच लागवड केली. आणि एक महिन्यानंतर आपण इथं शेंडा छाटणी केली. हे बघा, एका महिन्यांनी इथून शेंडा छाटणी केली तर इथं आपल्याला 3-4 फांद्या आलेल्या आहेत. त्याच्यानंतर एक महिन्यांनी पुन्हा इथून शेंडा छाटणी केली तर आपल्याला इथून पण फांद्या भरपूर आल्या. बघा, इथं पण फांद्या आहेत, तिथं पण फांद्या आहेत, अशा भरपूर फांद्या आल्या. आणि त्याच्यानंतर आपण शेंडा छाटणी इथं केलेली नाही, काही भागात केली, काही भागात केली नाही. आपण प्रयोगासाठी वेगवेगळ्या भागात वेगवेगळा प्रयोग केलेला आहे. तर यामध्ये 2 शेंडा छाटण्या केल्या, त्यामुळं आपल्याला अशा प्रकारे 2 वेळेस फांद्या मिळालेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे फांद्याची संख्या भरपूर आलेली आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि तोरंबा जो आहे, हे बघा, लांब लांब तोरंबे, त्याला फांद्यात फांद्या आलेल्या आहेत. आणि जो आगुड्डा असतो, जो लांब, ज्याला आपण अशा प्रकारचा म्हणतो, हा 2.5-3 फुटापर्यंत लांब जात असतो अशा प्रकारे. त्याच्यामुळं नुसतं शेंड्याला झुपका देत नाही. असा काही काही तुरींना असा फक्त एका भीतीमध्ये अशा इथंच माल एवढ्याच शेंगा एवढ्याच असतात, तर याचं तसं नाही. तर ही इथपासून बघा इथपर्यंत अशा प्रकारे इथं 2.5-3 फुटाचा झुपका आपल्याला दिसत आहे. तर अशा प्रकारे झुपकी येतात आणि भरपूर शेंगा लागतात. आता भरगच्च फुलावर आहे, तर या अवस्थेमध्ये काय टाकायचं, तर या अवस्थेमध्ये दुसऱ्या पण तुरी असल्या कुठल्याही त्या पण असेल तर त्यांना पण आपण चांगल्या प्रकारे व्यवस्थापन करू शकतो. तर आत्ता जी अवस्था आहे ही कळी अवस्था आहे. हे बघा कळी अवस्था, ज्याला आपण फुलं काढणार आहे शेंड्याला. इथं फुलं आहेत, कळ्या आहेत, त्याच्यापेक्षा म्हणजे फुलात रूपांतर होणार आहे. इथं फुलं आहेत आणि काही काही जागी अशी बारीक फुलं सुटले तिथं शेंगा पकडल्या आहेत, तसं हा प्रकार इथं. तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला इमामेक्टिन घ्यायचा आहे 15 ग्राम, कुठल्याही कंपनीचा असो, जी आपली शिवनेरी 45 असेल त्या प्लॉटसाठी. आणि सोबत घ्यायचं आहे आपल्याला इमिडाक्लोप्रिड म्हणजे कॉन्फिडॉर वगैरे, तर तो घटक ते घ्यायचा 10 मिली आणि प्रोफेक्स सुपर 30 मिली. आणि जर तुमची शिवनेरी 45 नसेल तर यामध्ये तुम्हाला टॉनिक लागेल. मग शिवनेरी नसेल तर त्यामध्ये तुम्ही समजा वेगळं बुरशीनाशक लागेल तुम्हाला एक अजून, तर त्यामध्ये तुम्हाला बुरशीनाशकामध्ये तुम्हाला प्रायक्झर किंवा भरपूर फुलं असेल तर नेटिव्हो, कमी फुलं असेल तर प्रायक्झर, आणि जर तुमचे सोबत त्याला 052 34सुद्धा लागेल आणि एखादा टॉनिकसुद्धा लागेल फुलं काढण्यासाठी. तर अशा प्रकारे तुम्हाला नॉर्मल तुरीसाठी, परंतु शिवनेरीसाठी असलं काहीच लागणार नाही, फक्त तीनच घटक, इमामेक्टिन 15 ग्राम, इमिडाक्लोप्रिड 10 मिली, हे दोन घटक आणि परफेक्ट सुपर 30 मिली. अशा प्रकारे फक्त कीटकनाशकच आळीसाठी आणि इमामेक्टिन आणि प्रोफेक्ट सुपर पण आळी प्लस मावा तुडतुडा आणि तोच घटक तुडतुडे वगैरे मारण्यासाठी पुन्हा इमिडाक्लोप्रिड. याच्यामुळं काय होईल, पानं वगैरे फ्रेश राहतील, शेंडा काढेल, अजून वाढ होईल, फुलाचा आपल्याला जो भाग आहे हा अजून वाढत राहील फुलाचा भाग, आणि आपल्याला इकडे फुलाचं रूपांतर असं पुढे पुढे शेंडा जाईल तसं तसं फुलं भेटतील, शेंगा भेटतील. त्यासाठी आपल्याला अशा प्रकारे फवारणी करायची आहे. आणि असे वेडेवाकडे पानं जर झाले असतील पाणी गुंडाळण्या अळीमुळे तर हे कॉन्फिडरमुळं हे पूर्ण फ्रेश होऊन जाईल अशा प्रकारे, कारण रसोसक किडी पण येणार नाही. तर ह्यासाठी अशा प्रकारे उपयोग आपण तूर कुठलीही असो त्याच्यावर दोन्ही प्रकारे करू शकता. शिवनेरी 45 आणि हे आहे शिवनेरी 45 अर्ली, तर ह्यासाठी आपण करू शकतो. तर शिवनेरी 45 म्हणजे दोन प्रकार, अर्ली आणि लेट. तर ती लेट जी आहे तिच्यावर आपण मागे प्रयोग केला नव्हता, त्यामुळे थोडी 10 दिवसांनी लेट चालली ती पावसामुळं. पण आता ही अर्ली आल्यामुळं आता याच्यात अर्ली येईल सर्व, म्हणजे फुलं पण भरपूर लवकर लागतील.